नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मुंबई महापालिकेत ठाकरे बंधूंची युती होणार हे जवळपास निश्चित झालंय. ठाकरे बंधू एकत्र आल्यावर महाविकास आघाडीचे तुकडे होणार हेही जवळपास निश्चित मानलं जात आहे. कारण मनसे सोबत न जाण्यावर काँग्रेसचे नेते ठाम आहेत. मात्र या सगळ्यात उद्धव ठाकरेंची मात्र कोंडी झाली आहे. उद्धव ठाकरे मुंबई महापालिकेत काँग्रेसला सोबत घेण्यासाठी आग्रही आहेत. त्यासाठी ठाकरे काँग्रेसच्या हायकमांडच्या संपर्कात असल्याचीही माहिती मिळते. तर दुसरीकडे मनसेला सोडा आणि काँग्रेस सोबत या अशी नवी ऑफर काँग्रेसने ठाकरेंना दिल्याची माहिती सूत्राकडून मिळते. मुंबई महापालिकेसाठी ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये जागावाटपासंदर्भात प्राथमिक चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते. ठाकरे बंधू एकत्र महाविकास आघाडीचं काय होणार, मनसे महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट होणार का, अशा चर्चा राज्याच्या राजकारणात मागल्या काही महिन्यापासून सुरू आहे आणि ज्याची चर्चा होत आहे तेच झालं. मुंबई महापालिकेसाठी काँग्रेसने स्वबळाचा नारा देत कायदा हातात घेणाऱ्यांसोबत जाणार नसल्याचं मनसेवर निशाणा साधलाय. काँग्रेसने जरी मनसेसोबत जाणार नसल्याचं स्पष्ट केलं असलं तरी सुद्धा ठाकरे मात्र मुंबई महापालिकेत काँग्रेसला सोबत घेण्यासाठी आग्रही असल्याची माहिती मिळते. फाटाफूट झाल्यास मतांची विभागणी होणार, तोटा होईल असा ठाकरेंचा युक्तिवाद आहे. त्यासाठीच उद्धव ठाकरे हे थेट काँग्रेस हायकमांडच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते. उद्धव ठाकरे जरी काँग्रेसला सोबत घेण्यासाठी आग्रही असले तरी सुद्धा काँग्रेसचे राज्यातील प्रमुख नेते मात्र मनसेला सोबत घ्यायला तयार नाहीत. मारहाणीची भाषा करणाऱ्यांसोबत जाणार नसल्याचं काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी मनसेसोबतच्या युतीला पुन्हा एकदा नकार दिलाय. एकीकडे काँग्रेस मनसेसोबत जाण्यास नकार दिलाय तर ठाकरे बंधू एकत्र येणार हे जवळपास निश्चित आहे. त्यातच काँग्रेसने ठाकरेंच्या शिवसेनेला एक नवीन ऑफर दिल्याची माहिती सूत्राकडून मिळते. एकीकडे काँग्रेसने उद्धव ठाकरेंना काँग्रेसची अटी शर्यती घातल्याचं पाहायला मिळतंय, तर दुसरीकडे शरद पवारांसोबत जाण्यासाठी काँग्रेस इच्छुक आहे. काँग्रेस नेत्यांनी शरद पवारांनी भेट घेत आघाडीबाबत चर्चा केली आहे. आता शरद पवारांनी काँग्रेसशी फोनवर चर्चा केली आहे. मुंबई महापालिका कशी लढायची या संदर्भात सोमवारी किंवा मंगळवारी बैठक होणार हेही बोललं गेलं आहे. तर मित्रांनो, तुमच्याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.